एक कन्सल्टिंग झालं गेल्या काही दिवसांमध्ये, तर त्यावेळेला काही गोष्टी लक्षात आल्या, त्या तुम्हाला शेअर कराव्याशा वाटत आहेत मला, कारण की खूप गरज आहे. आज प्रत्येकाच्या हातामध्ये अँड्रॉइड फोन आहेत. आपण ट्वेंटी फोर आवर्स ऑनलाईनच असतो. आपला फोन, आपण काय बोलतो काय करतो ते बरोबर आपल्याला बघा, तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल तुम्ही चर्चा करत असता आणि त्याच्याच ॲडव्हर्टाईज तुम्हाला यायला लागतात. ॲमेझॉन असेल, फ्लिपकार्ट असेल, अशा प्रकारच्या काही ज्या ऑनलाईन शॉप आहेत त्याच्याच ॲडव्हर्टाईज तुम्हाला दिसायला लागतात. तुम्हाला असं मनात विचारही येत असेल की अरे आपण आत्ताच ह्या गोष्टींवरती बोलत होतो आणि आपल्याला कसं काय बरं ह्या लिंक शेअर व्हायला लागल्यात. अगदी तसंच आहे, आपल्याला त्रास होत असतात आणि मग त्रासापोटी माणूस वैतागतो. आता मी माझ्याकडे इथे रोज लाईव्ह सेशनमध्ये किती प्रश्न येतात, प्रत्यक्ष काही लोकांना इथे बोलायला कसं तरी वाटतं म्हणून काही लोक मला वैयक्तिक अपॉइंटमेंट घेऊन बोलतात. तर तसंच एक किस्सा घडला परदेशामध्ये मधला हा किस्सा आहे, कारण की माझे क्लायंट बाहेर आउट ऑफ इंडिया सुद्धा आहेत. त्यातलीच एक परदेशातली एक केस माझ्याकडे आली आहे. मुलगी आहे ती. बघा कसं असतं, नावं कुणाचीही मी शेअर करणार नाही, कारण की प्रत्येकाचं आयुष्य आहे, प्रत्येकाची प्रायव्हसी आहे, ती जपली पाहिजे. तर त्या मुलीची गोष्ट आहे. किती वाजता फोन आला होता, एकतर मी चार दिवस साधनेमध्ये होते, पण रात्री साडेतीन वाजता ज्या वेळेला रात्रीच्या वेळेला फोन वाजतो त्यावेळेला मी उठलेली असते त्यावेळेला, कारण माझ्या पहाटेच्या साधना असतात त्यामुळे मी उठलेली होते. पण एवढ्या रात्री फोन, म्हटलं कुणाचा फोन वाजतो, पण व्हॉट्सअप कॉल पहिला तर मी उचललाच नाही. मग दुसरा फोन पुन्हा सेम नंबरवरनं आला, मग म्हटलं आता उचलूया. मग फोन उचलला, मुलगीचा फोटो दिसला, मग मी उचलला. म्हटलं बघू काय प्रॉब्लेम आहे, कारण की एखाद्या वेळेला कुणाला रात्री बेरात्री अचानक काही पण त्रास होतात, मग विचारावं असं वाटतं. तर सेम तसंच घडलं. त्या मुलीने मला म्हणाली की मी अत्यंत प्रॉब्लेममध्ये आहे आणि मला तुमच्याशी खूप अर्जंट बोलायचं आहे. म्हटलं सगळं मान्य आहे मला, मी समजू शकते, ज्या अर्थी तू एवढ्या रात्रीचा फोन करते त्या अर्थी तुझी अडचणही त्याच पद्धतीची असली पाहिजे, पण आत्ताही बोलायची वेळ नाहीये, मी आत्ता अपॉइंटमेंट घेणार नाही. अपॉइंटमेंटचा माझा जो वेळ आहे सकाळी नऊ नंतर मी अपॉइंटमेंट घेते, नऊ नंतर आपण बोलूया. त्यातही मी आत्ता साधनेत आहे, मी आत्ता तर घेणारच नाहीये खरं तर, पण मी तुझी अपॉइंटमेंट घेऊ शकते कारण की तुझा प्रॉब्लेम असा आहे. त्या वेळेला त्या मुलीने अपॉइंटमेंट बुक केली, म्हणाली मी अशी अशी परदेशातून बोलते. ठीक आहे म्हटलं, हरकत नाहीये. तर मग सकाळी ज्या वेळेला मी तिच्याशी कॉलवर बोलले त्यावेळेला मला तिच्याकडनं असं कळलं, तिला जो काही प्रॉब्लेम आहे, तिला पिशाच्च बाधा, निगेटिव्ह शक्तींचे अटॅक हे तिच्यावरती होत आहेत. मग अशा वेळेला की तिला म्हणजे अक्षरशः तिला इतका त्रास होत होता की होतच नव्हतं, रात्र रात्र तिला त्रास होतोय. मग अशा वेळेला तिने काय केलं, अशीच कुणाची तरी ऑनलाईन काळी जादू करणारे अशा पद्धतीचा कोणाचा तरी तिने यूट्यूबला व्हिडिओ बघितला होता.
आणि तो व्हिडिओ बघून तिनं त्या व्यक्तीला कॉन्टॅक्ट केला. माझ्या आधी कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्या व्यक्तीला तिने सांगितलं, त्यांनी तो म्हणाला ठीक आहे, तुमचा प्रॉब्लेम मी ऑनलाईन सोडवतो. आता बघा, ती मुलगी परदेशात आहे आणि हा मनुष्य इकडे कुठेतरी इंडियामध्ये नॉर्थ साईडला आहे कुठेतरी तो माणूस. आणि तो माणूस म्हणाला की तुम्ही काहीच नाही, तुम्ही फक्त दक्षिणा पाठवून द्या मला आणि मी तुमचा प्रॉब्लेम इथे बसवून सोडवतो. काय त्यांनी पाच पंचवीस हजार रुपये घेतले तिच्याकडनं आणि इकडनं बसून तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. आणि पैसे एकदा अकाउंटला आल्यानंतर आणि तिचा कॉन्टॅक्ट नंबर त्या व्यक्तीला मिळाल्यानंतर त्यांनी काय केलं, तिला कॉल करायला सुरुवात केली. जरा जरा वेळाने तिला व्हिडिओ कॉल, व्हॉट्सअप कॉल हे सुरू झाले. जास्त करून व्हिडिओ कॉल करू लागला. व्हिडिओ कॉलवरती त्या व्यक्तीने तिचे की तिला म्हणाले की मला तुझे फेस रिडिंग करायचं आहे, तुला तुझे बॉडी रिडिंग पण मला करायचं आहे. विचार करा, बॉडी रिडिंग म्हणजे समजून घ्या तुम्ही, संपूर्ण नग्न अवस्थेमध्ये त्या व्यक्तीनी त्या मुली मुलीला बघायचं आहे. विचार करा की ते असं उघड्यावरती आणि ते पण इथे बसून आणि ती पण पिशाच्च बाधा, शक्य नाहीये हे. हे कम्प्लिटली खोटं बोलतात. आणि बघा त्या मुलीचे सगळे जर का त्यांनी तिचे फोटोज घेतले आणि त्या फोटोचा जर त्यांनी गैरवापर केला तर हे सगळं काय होणार आहे आणि हे कुठल्या भावात जाणार आहे. ती मुलगी तिथे दोन रुपये कमवण्यासाठी गेलेली आहे. त्याचप्रमाणे तिचे आई वडील, तिचे पॅरेंट्स तिच्या सोबत नाही ना तिचा नवरा सोबत आहे. अशा वेळेला त्या मुलीचं काय होणार आहे आणि हे जगामध्ये काय चाललेलं आहे आणि हे असं करून काय मिळणार आहे. जरा थोडंसं भानावर या. तुम्हाला जर त्रास असेल, ज्या व्यक्तीला तुम्ही आपण कुणाला काय देतोय याचा जरा विचार करा. शक्यतो अशा गोष्टींच्या नादी लागू नका. कोणताही कुणीही कितीही तिस्मार खा येऊ द्या, ऑनलाईन वरती तुमचा प्रॉब्लेम कधीच सॉल्व्ह होणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला त्या व्यक्तीशी प्रत्यक्ष बोलणं, आधी बोलणं ठीक आहे, मोबाईलवर तुम्ही बोला. मी पण ऑनलाईन अपॉइंटमेंट घेते, फोनवरती लोकांशी बोलते, त्यांचे फोटोजही मागवते. फोटोज कुठले, नॉर्मल सेल्फी किंवा नॉर्मल एखादा फोटो ज्याच्यामध्ये व्यवस्थित कपडे घातलेले असतील अशा पद्धतीचा फोटो मी मागवते. फोटो मागवून झाला त्यांचे प्रॉब्लेम, कारण का फेस रिडिंग करते, ते बघून झाले त्यांचं की ताबडतोब त्यांचा फोटो माझ्या फोनमधनं डिलीट झालेला असतो. पूर्णपणे काळजी घेते. त्या व्यक्तींची नावं, त्यांचे प्रॉब्लेम्स ह्याचा त्या व्यक्तीला कधीही शेअर करत नाही. एकाच खानदानातनं तीन तीन चार चार कन्सल्टिंग येतात माझ्याकडे. म्हणजे बहिणीची पण आली, भावाची पण आली, त्याच्या चुलत भावाची पण आली, मामाची पण आली, पण याचा प्रॉब्लेम कधीही त्याला सांगत नाही. इतकी गुप्तता पाळावी लागते या सगळ्या गोष्टीमध्ये. तुम्ही एक विश्वास ठेवून त्या व्यक्तीजवळ आपलं मनातलं सांगताना मग त्या व्यक्तीने कसं वागलं पाहिजे तुमच्यासोबत, जरा भानावर या. आपण काय करतोय, कुणाशी बोलतोय, समोरची व्यक्ती कोण आहे तिचं जरा रिव्ह्यूज बघा, त्या व्यक्तीबद्दलची नीट काही माहिती घ्या, प्रत्यक्ष एकदा बोला, गेला बाजार जमलं तर प्रत्यक्ष भेट घ्या आणि मग तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या बारीक सारीक गोष्टी, इतके उघडे पिक्चर्स तर कुणालाही मुलींनो बाबांनो शेअर करू नका. भयंकर ऑनलाईनवरती भयानक लूटमार होत आहे. माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला, असल्या गोष्टींच्या नादी लागू नका. कोणताही उपाय हा ऑनलाईन होत नाही, एवढंच मला तुम्हाला आत्ता सांगायचं होतं. जय भवानी, सावध रहा.